लोणंदमध्ये प्रतीक भैया क्षीरसागर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य लोणंद चषक बुद्धिबळ स्पर्धा संपन्न. लोणंद येथे सामाजिक कार्यकर्ते व उभरते युवा नेतृत्व प्रतीक भैया क्षीरसागर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य लोणंद चषक बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी अमृता मंगल कार्यालयात झालेल्या या स्पर्धेला लोणंद व परिसरातील शेकडो विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सहभाग नोंदवला. मुलांच्या बुद्धिमत्तेला योग्य व्यासपीठ मिळावे या हेतूने डी के चेस अकॅडमीच्या वतीने व प्रतीक भैया क्षीरसागर यांच्या पुढाकारातून ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन मदत व पुनर्वसन मंत्री मकरंदआबा पाटील यांचे चिरंजीव आहन भैया पाटील, प्रतीकभाऊ क्षीरसागर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील शेळके सर, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण तात्या शेळके, लोणंद बाजार समितीचे माजी संचालक एन डी क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था वाई अनिल साहेब क्षीरसागर, लोणंद ग्रामपंचायतचे माजी सदस्य सोपान काका क्षीरसागर, जिल्हा शांतता समितीचे सदस्य ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे, सागर शेठ गालिंदे, संदीप नाना शेळके, राजकुमार क्षीरसागर, आर के अशोक साहेब क्षीरसागर, गिरीश शेठ रावळ, दीपक क्षीरसागर, अनिकेत क्षीरसागर, ॲडव्होकेट गणेश शेळके, राजाभाऊ खरात, चेअरमन मोहन क्षीरसागर, ज्ञानदेव क्षीरसागर, सुनील आबा क्षीरसागर, शेखरभाऊ क्षीरसागर, रजत क्षीरसागर, पैलवान मंगेश आबा क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, ओंकार क्षीरसागर, मयूर क्षीरसागर, रोहन क्षीरसागर, लखन क्षीरसागर, अनुज क्षीरसागर, विजय बनकर, सागर बनकर, मोहनदादा शेळके, धनंजय शेळके साहेब, रामदास आप्पा जाधव, झंझने आप्पा, योगेश भैया परदेशी, प्रतीक क्षीरसागर, रामा वाघुले, कुणाल क्षीरसागर, अंधोरी विकास सेवा सोसायटीचे संस्था चेअरमन बाळासाहेब सुतार, आकाश क्षीरसागर, उमेश क्षीरसागर, सनी टेंगले, आदर्श कचरे तसेच प्रतीकभाऊ क्षीरसागर मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या स्पर्धेच्या निमित्ताने मंत्री मकरंदआबा पाटील यांचे चिरंजीव आहन भैया पाटील प्रथमच लोणंदमधील सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झाले. मंत्री आबांच्या घरातील तिसरी पिढी लोणंदमध्ये उपस्थित राहिल्याने त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते व युवा नेतृत्व प्रतीक भैया क्षीरसागर यांनी या स्पर्धेद्वारे मुलांना प्रोत्साहन दिल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. लोणंदमध्ये मुलांच्या बुद्धिमत्तेला वाव मिळावा यासाठी घेतलेला हा उपक्रम नक्कीच प्रेरणादायी ठरेल.